ओके.
फक्त मला एकच आज या तमाम जनतेला एकच आज मला आव्हान करू इच्छितो की हे सगळ्यांनी ओळखलं पाहिजे की आता यांना सत्तेपासून दूर दे केलं पाहिजे आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार हे बहुमतात या राज्याला निवडून दिलं पाहिजे, तरच सुख शांती या राज्यात लाभेल. गोरगरिबापर्यंत हे लोकांचे शरद पवार साहेब असतील, उद्धवराव ठाकरे साहेब असतील, गांधी घराण्यातले राहुल गांधी असतील, यांचे विचार, यांचं तुम्ही पाहिलं असेल ही सगळी मंडळी आता गोरगरिबासाठी काम करतात. शरद पवार साहेबांचं तर एक शेवटच्या घटकापर्यंत आपला विचार पोहोचला पाहिजे, त्याच्या योजना पोहोचल्या पाहिजे. आणि प्रामुख्याने आता तुम्हाला कळालं असेल की दुसरे एक अजून देशाचे पंतप्रधान मोदी, अहो इथं आम्ही म्हणजे मला एक एक आठवलं की आज की एक वर्षां दोन चार वर्षापासून ओढतोय शेतकऱ्यासाठी. कांद्याला वांदा केला शेतकरी त्या कांद्याच्या संदर्भातून पाहिलं असेल की कांदा निर्यात त्यांनी का कशा कोणत्या मालावरती निर्यात बंद निर्यात हे लावली होती हां.
शुल्क लागलं.
आणि आता तुम्ही सांगा की आता त्यांनी काय घोषणा केली मोदी सरकारने की शेतकऱ्याचा दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने मोठी योजना सुरू केली आणि सोयाबीन आणि कांदा याच्यावरती निर्यात शुल्क लावणार नाही. मला एक सांगा की त्याच्यावर कोणता टॅक्स लावणार नाही, आता त्याच्यामध्ये काही पन्नास टक्के सवलत दिली, ही काही सवलत आहे का? अहो मला हे म्हणायचं आहे की या मराठवाड्यातील शेतकऱ्याला त्यांनी कांद्याला हमी भाव दिला पाहिजे, सोयाबीनला हमी भाव दिला पाहिजे, कापसाला हमी भाव दिला पाहिजे, त्यांना जर खरंच शेतकऱ्याचा कळवळा आहे. परंतु हे शेतकऱ्याच्या विरोधातलं हे सरकार आहे. मी जिल्हाभर दौरा केला, थेट शेतकऱ्याच्या बांधावर शेतकऱ्याच्या व्यथा ऐकल्या आणि विभागीय आयुक्ताला त्याच्या संदर्भात मोठं निवेदन या ठिकाणी मी दिलेलं आहे. आणि ते निवेदन जर तुम्ही पाहिलं असेल किंवा प्रसिद्धी लावलं असेल, एवढे चांगले मुद्दे आणि इतके शेत अहो शेतकरी ढसाढस रडतायत आज, अशी परिस्थिती आहे. परंतु त्यांना कोणाचीही कदर येत नाही आहे, फक्त त्यांना सत्तेत कसं बसायचं. आणि दुसऱ्या राज्यात आज तुम्ही पाहिलं असेल की त्यांचा प्रश्न तुम्ही आता आरक्षणाचा प्रश्न घ्या, तुम्ही सगळ्या जाती जातीत भांडणं लावलेत पहा त्यांनी. आता त्यांना आरक्षण तर कोणाला, अहो तुम्ही सगळे जेवढ्या जातीत भांडणं लावलेत प्रत्येकाला लालची लावलं अनेक वर्षापासून सनी, आणि त्याची सत्तेची सत्तेत बसण्यासाठी तुम्हाला ते यांचं वर्गीकरण झालं, हे हे आपापसात भांडले पाहिजे म्हणजे आम्हाला सत्तेत जात आहे. परंतु आज या ठिकाणी प्रत्येक गावातला, घरातला, कुटुंबातला कोणताही व्यक्ती सदस्य हा समाधानी नाही आहे. म्हणून आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.
धन्यवाद सर.